नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सभेत विरोधकांऐवजी सत्ताधाऱ्यांकडूनच घोषणा देत गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न. सौभाग्यवती शौमिका mahadik यांच्या विरोधानंतरही संचालक वाढवण्याचा ठराव मंजूर. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या घरफोडीचा पोलिसांकडून चोवीस तासात छडा, चोरट्यांकडून अठ्ठावीस लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. अट्टहास करून पंचगंगा नदीत विसर्जित झालेल्या अनेक गणेश मूर्ती आता नदी घाटावर आल्या उघड्यावर. भग्नावस्थेत पडलेल्या गणेश मूर्तींचं पुन्हा विसर्जन करण्याची गरज. रस्त्यावर ठेवलेल्या सिमेंटच्या कठड्याला मोटरसायकलची धडक. सिद्धनेर्ली इथल्या सत्तावीस वर्षाच्या दीपक तोंदेचा मृत्यू. महामार्गाच्या कामातील त्रुटींबद्दल सिद्धनेर्ली ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा. आणि कळंबा इथल्या गॅस पाईपलाईनच्या स्फोटात गंभीर जखमी झालेल्या मुलांच्या उपचारासाठी भोजणे कुटुंबियांना आर्थिक मदतीची गरज. दातृत्वशील हातांनी पुढे येण्याचं आवाहन.